मुंबईत त्याने एटीएमच्या कॅबिनमध्ये सुद्धा नाश करण्याचं काम केलं. इतके घाणेरडे लोक मराठा असू शकत नाहीत. हे नक्कीच निजामाच्या पैदाशी असू शकतात, कारण ह्या लोकांनी मुंबईला मुंबई घाण करण्याचं काम केलं. त्या महंत त्या पाचवी नापासाच्या जवळ जातात, पाचवी नापासाचं स्वागत करतात, त्यावेळी तुम्हाला काही वाटत नाही. आमचे धनंजय मुंडे भगवानगडावर जाऊन शास्त्रींचं दर्शन घेतलं तर तुम्ही शास्त्रीवर आरोप करता, परंतु तुमचा तुमचा महंत दवाखान्यात जाऊन त्यांची भेट घेतो, पण त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाही का? लाजा वाटल्या पाहिजे दुसऱ्यांना नाव ठेवताना. या राज्यामध्ये पंधरा टक्के सुद्धा मराठा समाज नाही, त्यापैकी सात टक्के कुणबी ऑलरेडी झालेले. या राज्यामध्ये पंधरा टक्के सुद्धा मराठा समाज नाही, त्यापैकी सात टक्के कुणबी ऑलरेडी झालेले आणि राहिले किती? सहा सात टक्के. आणि सहा सात टक्के जर मराठा समाज मुंबईत जाऊन राज्य सरकारला वेठीस धरत असेल आणि अक्षरशः त्यांना लाजा वाटल्या पाहिजे. मुंबईत मुंबईत त्याने एटीएमच्या कॅबिनमध्ये सुद्धा करण्याचं काम केलं. इतके घाणेरडे लोक मराठा असू शकत नाहीत. हे नक्कीच निजामाच्या पैदाशी असू शकतात, कारण ह्या लोकांनी मुंबईला मुंबई घाण करण्याचं काम केलं आणि ह्या मुंबई घाण करण्यासाठी तुमच्या मतदारसंघाचा डांगरा आमदार यांनी पंचवीस लाख रुपये त्या जरांगेला दिले, मुंबईला जाण्यासाठी गाड्या दिल्या, रसद दिली, ताकद दिली आणि स्वतः तिथे जाऊन लोटांगण घेण्याचं काम केलं. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं असेल त्यांनी आता प्रायश्चित्त करावं आणि ह्या डांगऱ्या आमदाराला पुन्हा त्याच्या कुटुंबातील त्याच्या खानदानातलं पुन्हा कोणी आमदार होणार नाही याची आतापासून आपल्याला तयारी करावी लागेल. ज्यांनी ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केलाय, ज्यांनी ज्यांनी जरांगे नावाच्या उष्टी दारू पिणाऱ्या विदूषकाला ताकद दिली, या सगळ्यांना आपल्याला आता घराचा रस्ता दाखवायचा आहे. जरांगे म्हणत होता आम्ही ओबीसीना घराचा रस्ता दाखवू, परंतु आम्ही विधानसभेला ओबीसीचे अठरा आमदार वाढले आणि मराठ्याचे चाळीस आमदार करून दाखवले, कमी केले. आणि येणाऱ्या काळात ही तर सुरुवात आहे, पुढच्या वेळी शंभर आमदार त्यांचे कमी झालेले दिसतील, परंतु तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल.
आम्हाला काही पाहिजे नाही, ओबीसीचं अस्तित्व टिकलं पाहिजे. ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या छप्पन हजार जागा वाचल्या पाहिजेत. आपला ग्रामपंचायत सदस्य झाला पाहिजे, आपला सरपंच झाला पाहिजे राखीव जागेवर, आपला पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे, आपला पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे, आपला जिल्हा परिषदेचा सभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर हे पूर्वीप्रमाणे आपले झाले पाहिजे. परंतु या बामट्यांनी त्याच्या विरोधात षडयंत्र केलंय आणि आपले प्रतिनिधी सभागृहात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहात जाणार नाहीत याची काळजी करून जरांगे नावाच्या माणसाला समोर केलंय. परंतु आता ते षडयंत्र आपल्याला सर्वांच्या ताकदीनं हाणून पाडायचंय. कारण आपल्याला जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जागा नसतील, आता ठीक आहे या भोगलवाडी गावामध्ये आपला ओबीसी समाज जास्त आहे, इथं काही फरक पडणार नाही, परंतु काही गावांमध्ये ओबीसी समाजाचे एक दोन घरं असतील, त्या गावात राखीव जागा जर सुटली तरच ग्रामपंचायत सदस्य होतो, तरच सरपंच होतो, नाहीतर आपलं अस्तित्व त्या गावातलं पुसून घेतलं जातं. आणि पहिल्यासारखं जुन्या काळातल्यासारखं त्यांच्या वाड्यावर जाऊन आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र घेण्यासाठी त्यांना मुजरा करावा लागेल. त्यामुळे आपल्याला हे जर हाणून पाडायचं असेल, आपलं आरक्षण शाबूत ठेवायचं असेल तर आपला हा लढा इथून पुढे ताकदीनं सुरू ठेवावा लागेल. खरं तर माझं तरुण बांधवांना विनंती आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या नेत्याविषयी गरळ ओकल्या जाते, आपल्या दैवतांविषयी गरळ ओकल्या जाते. आपले नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, लक्ष्मणराव असतील, माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत असाल, सोशल मीडियाच्या बाबतीत अतिशय खालच्या पातळीचं लिहिलं जातं. आपल्या तरुणांनी सुद्धा जशाच तसं आता सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देण्याचं काम करावं. खरं तर भोगलवाडीच्या तरुणांचा मला अभिमान आहे. काल त्यांनी बॅनर फाडला, पण त्या बॅनर फाडल्याच्या नंतर संध्याकाळी अंधारात फाडलं चोट्ट्यांनी, परंतु आपल्या तरुणांनी दिवसा ढवळ्या त्या बेवड्याचे बॅनर काढून फेकण्याचं काम केलं. सलाम आहे मला या त्या भोगलवाडीच्या तरुणांना. अरे फेकलं पाहिजे होतं, कारण की तुम्ही आमच्या दैवताचे बॅनर फाडत असाल तर हा कोणता आहे पाचवी नापास उष्टी दारू पिणारा, तो काय संत म्हणतोय काय? आणि खर तर आपल्या संतावर, आपल्या शास्त्रीवर सुद्धा यांनी आरोप केले, परंतु आम्हाला तुमच्यासारखी शिकवण नाही. यांनी सुद्धा यांचे संत महंत त्या पाचवी नापासाच्या जवळ जातात, पाचवी नापासाचं स्वागत करतात, त्यावेळी तुम्हाला काही वाटत नाही. आमचे धनंजय मुंडे भगवानगडावर जाऊन शास्त्रींचं दर्शन घेतलं तर तुम्ही शास्त्रीवर आरोप करता, परंतु तुमचा तुमचा महंत दवाखान्यात जाऊन त्यांची भेट घेतो, पण त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाही का? लाजा वाटल्या पाहिजे दुसऱ्यांना नाव ठेवताना. कुठल्याही गोष्टीहून काही करत राहायचं, काही बोलत राहायचं, ते येणाऱ्या काळात खपलेल्या खपून घेतल्या जाणार नाही. हा लढा आता पेटलेला आहे, ओबीसी पेटलेला आहे, ओबीसी आता शांत होणार नाही जोपर्यंत तो झुंडशाही निर्माण करून हे राज्य सरकारला झुकवल्याशिवाय आणि दोन सप्टेंबरचा जी आर रद्द केल्याशिवाय आणि गेल्या दोन वर्षात अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र जे वाटले ते रद्द केल्याशिवाय ओबीसी समाज शांत बसणार नाही. या राज्यातील पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज काय आहे ते आपल्याला दाखवून द्यायचंय आणि ते नक्कीच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या ताकदीनं आपण दाखवून देणार आहोत. तो काय करतो? जरांगेला सपोर्ट करतो. अरे भामट्या, धनुभाऊनी आणि पंकजाताईने जर ठरवलं असता तर तुझं डिपॉझिट जप्त झालं असतं. आणि तू आता अरे घरच्या पुतण्याचा तू झाला नाही त्या जयसिंहचा, तू काय ओबीसीचा होणार आहे? त्यामुळं त्या डांगराची शेवटची आमदारकी अशी लिहून त्यांनी ठेवावी आणि येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये माधव तात्यासारखा, माधव तात्या निर्मळांसारखा आमदार इथं घडला पाहिजे, आपला आमदार झाला पाहिजे. त्यामुळं आतापासून आपण कामाला लागायचंय. गेवराईचा बेवडा आमदार, बीडचा बीडचा बेवडा आमदार म्हणायला ओबीसीतून जन्म घेतला भामट्याने, चुलत्याचा झाला नाही. ज्या चुलत्याच्या जीवावर मोठा झाला त्या चुलत्यासोबत गद्दारी केली त्याने आणि आता त्या जरांगेच्या पाया पडण्याचं काम करतो. जेव्हा बीड जळत होत जेव्हा बीड जळत होतं त्या संदीप क्षीरसागराचे लेकरं त्या घरात जळून गेले असते, परंतु ते लेकरं तेथील मुस्लिम समाजाने वाचवण्याचं काम केलं. पण हा हरामखोर त्या जरांग्याच्या पायापाशी जाऊन लोटांगण घेण्याचं काम करतो.
आष्टीचा काळा बोका राहिला.
आता आष्टीचा जब्या, तो आष्टीचा जब्या मुंडे साहेबामुळे त्याला राजकीय जीवनदान मिळालं भामट्याला.
आणि आता पंकजाताई आणि धनुभाऊ निवडून आला आणि त्या भामट्यांनी जात दाखवण्याचं काम केलं. त्यामुळे ह्या भामट्यांना आता आपल्या हृदयात ठेवायचं, याला दाखवून द्यायचं, आपल्या हृदयात आठवण ठेवायची की यांनी आपल्याला आपली उपकाराची परतफेड अपकाराने केली, यांना पुढच्या वेळी यांच्या बुडावर लाद घालून, यांच्या कमरात लाद घालून यांना घरी पाठवण्याचं काम करायचं.
चंदन चोर एक, चंदन चोर.
तो हरामखोर चंदन चोर खासदार तो का वगैरे करतो भामट्या? आमचं चुकलं, आमच्या काही ओबीसीच चुकलं. त्या चंदन चोराला कुठलंच काही कळत नाही, त्याला मतदान केलं आणि त्याला खासदार करण्याचं काम केलं. परंतु त्या बजरंग्याला आपण दाखवून देऊ, येणाऱ्या काळात तो चंदन चोर पुन्हा खासदार काय जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाही, याची आपण पूर्ण तयारी करून घेऊ. त्यामुळे बांधवांनो आता जागं राहायचंय. राष्ट्र वैऱ्याची ओबीसीच्या आरक्षणावर वारंवार घाला घालण्याचं काम प्रत्येक राज्यकर्ते करतायत. आज तीन सप्टेंबर रोज रोजी सुद्धा जी आर काढण्याचं काम झालंय. त्यामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासारखा जी आर काढला. त्या जी आर ला विरोधात विरोध करण्यासाठी आपल्याला आता येणाऱ्या काळात ताकदीनं रस्त्यावर लढाई लढावी लागणार आहे.